चलने वाले लोग हैं, जहां फांसी भी हो गई तो भी हटने वाले नहीं है। छोड़ देंगे साले को सब तरफ। अब गांधीगिरी खत्म हो गई है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली है। मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते सात बारा कोरा कोरा, वीस टक्के हमी भाव, हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार होते, बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाले ऐंशी हजार कोटी द्यायला तयार आहे, कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी आमची गांधीगिरी संपली आहे, आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार. आणि म्हणून आम्ही गुन्हे गिन्हे दाखल वाले घबरावत नाही, बिलकुल नाही. साडेतीनशे पहिलेच आहे आणि माझ्या मायनं सांगितलंच होतं हजार होईपर्यंत थांबू नको म्हणून. शेतकरी शेतमजुरासाठी, वंचित घटकासाठी, माझा मेंढपाळ बांधव असेल, माझा मच्छीमार असेल, माझा शेतमजूर असेल, गावातला जो भूमिहीन आहे, ज्याच्याजवळ शेती नाही, तो जगते कसं पाहिलं पाहिजे. आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये रोज एक आत्महत्या आमच्या कानावर येतं. आता मराचं नाही, लढायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे. बहुत ताकत से लड़ने वाली है. अभी तो शुरुआत हो गई है, अभी बहुत बाकी है. अगला आंदोलन उनतीस तारीख को यवतमाळ में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होऊंगा. आपण सर्वांनी तयारी आहे? हात वरती करा, दोन्ही हात वरती करा. जय जवान, जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.
Like, comment, and subscribe.